महाबळेश्वर महोत्सवाचं मुख्य आकर्षण ते ठरणार आहे तो म्हणजे साबणे रोड. या साबणे रोडची तयारी फार मोठ्या प्रमाणात केलेली दिसते. आपण बघा, पर्यटकांच्या स्वागतासाठी अशा पद्धतीने रंगबिरंगी लाईट्स लावलेल्या आहेत. हा संपूर्ण जो बाजारपेठेचा परिसर आहे हा सजून निघालेला आहे असंच म्हणता येईल. याच मार्केटमधल्या रोडवरती अनेक कार्यक्रम होणार आहेत. वॉक the street नावाचा उपक्रम जो आहे तो याच साबणे रोडवरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. खास करून जे पर्यटक येणार आहेत ते महाबळेश्वरमध्ये खरेदीला या मार्केटमध्ये येणार आहेत आणि त्यांच्यासाठी स्वागत कमानी उभारल्या गेलेल्या आहेत. महाबळेश्वर म्हटलं की मार्केटमध्ये फिरणं हे आवर्जून असतं. असंच एक कपल आहे जे महाबळेश्वरमध्ये फिरत आहे, त्यांना महाबळेश्वर का आवडतं त्याच्या. Sir, tell me your name and what can you say about Mahabaleshwar?
Sir, बोलने के लिए तो महाबलेश्वर बहुत हैपनिंग प्लेस है.
जी अच्छा, क्या कहेंगे, महाबलेश्वर क्यों पसंद है आपको?
हाँ, महाबलेश्वर नियर टू बॉम्बे है.
अच्छा, और क्लाइमेट के बारे में क्या कहेंगे?
क्लाइमेट तो काफी वार्म है.
Ma'am, what can you tell about the Mahabaleshwar? Why do you like Mahabaleshwar?
Market अच्छा है.
अच्छा, और ये मार्केट देखकर आपको क्या लगा? क्या क्या मार्केट शॉपिंग क्या क्या की, क्या कहेंगे?
बेसिकली महाबलेश्वर जो हैपनिंग जगह की वजह से लोग आना पसंद करते हैं.
अच्छा, नहीं, आप तो मुंबई में हैं, मुंबई में तो शॉपिंग ऑप्शंस बहुत रहते हैं, फिर भी महाबलेश्वर?
शॉपिंग के लिए महाबलेश्वर नहीं आते.
हाँ, बिल्कुल घूमने ऐसे.
फिर? घूमने means you enjoy the climate. Mahabaleshwar festival हो रहा है 3 दिन का, गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र ने रखा है, क्या उसके बारे में क्या?
उसके लिए नॉलेज नहीं है.
उसके लिए नॉलेज नहीं, लेकिन क्या कहेंगे आप, आना चाहेंगे वापस फेस्टिवल के लिए?
कुछ ऐसा मौका मिला तो जरूर आएंगे.
अच्छा, एकंदरीत पर्यटकांना नक्कीच या फेस्टिवलचा आनंद घ्यायचा आहे आणि ते नक्कीच या फेस्टिवलमध्ये येतील असं पर्यटक सांगत आहेत. महाबळेश्वरचा आनंद म्हणजे स्ट्रॉबेरी विथ क्रीम नावाचं आईस्क्रीम आणि हे खाण्यासाठी खास करून वेगवेगळे पर्यटक हा आनंद घेत असतात. महाबळेश्वरच्या फेस्टिवलच्या निमित्तानं इथं स्ट्रॉबेरी विथ क्रीम हे विशेष प्रेझेंटेशन महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. असेच काही पर्यटक आहेत. आपण कुठून आला आहात, काय सांगाल?
पुण्यावरून.
पुण्याबद्दल, महाबळेश्वरबद्दल काय सांगाल?
Mahabaleshwar is a cooling place.
अच्छा.
आणि इथलं strawberry with cream is very famous and temples are famous.
okay. महाबळेश्वरमध्ये festival भरतोय 3 दिवसाचा, किती एक्सायटेड आहात त्या बाबतीत काय सांगू शकाल आपण?
फर्स्ट टाइम आहे, सो I don't know कसं असेल.
बर.
Hope it should be good.
बर, तुम्ही येणार आहात फेस्टिवल बघायला?
हो, येणार आहे.
बरं, आणखी महाबळेश्वरबद्दल तुम्हाला काय फिलिंग्स आहेत ते एक्सप्रेस करू शकाल का? महाबळेश्वर का आवडतं तुम्हाला?
क्लायमेटसाठी आवडतं.
काय सांग?
एअर एवढी फ्रेश असते आणि ओव्हरऑल तुमचं जे ऑरा असतो तो एकदमच बदलतो when you are into Mahabaleshwar. असं प्लेझंट वाटतं.
अच्छा, महाबळेश्वर फेस्टिवल होत आहे आणि महाबळेश्वरचं ज्या काही गोष्टी आहेत त्या मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंटनी एक्सपोज केलेल्या आहेत.
हां.
खरं तर हा 20 वर्षानंतर आपल्या महाबळेश्वरमध्ये फेस्टिवल होतोय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय, तुमच्या मनातल्या भावना काय आहेत?
म्हणजे I was surprise की महाबळेश्वरमध्ये फेस्टिवल होतं, तर त्याच्यामुळं खूप सारं क्राऊड येऊ शकतं. They can experience actual Mahabaleshwar in, त्यांना कळेल की महाबळेश्वर ॲक्च्युअलमध्ये काय आहे.
काय काय
कारण बरंच क्राऊड नुसतं येतं, एखाद दोन पॉईंट्स बघताना जातं, पण ॲक्च्युली जेव्हा तुम्ही फेस्टिवलमध्ये येता तेव्हा तुम्हाला लोकल जे महाबळेश्वर आहे ते तुम्ही जाणून घेऊ शकता त्याच्यामध्ये.
खूप खूप धन्यवाद.
या.
एक छोट तू काय सांगेल, तुला काय आवडतं Mahabaleshwar?
It is very cooling compared to Pune.
Great, great, okay.
आणि इथं म्हणजे एवढे सारे डिफरंट टेम्पल्स असतात.
Okay.
आणि इथं म्हणजे माय फेवरेट, माझे इथं favourite strawberry with cream.
Okay.
ते it is there every time, म्हणजे in every season whenever I come here, there is strawberry cream available.
Okay. There is a Mahabaleshwar festival. In Mahabaleshwar festival, there is a horse riding, kayaking, swimming, everything. Many activities are there. Are you going to enjoy that?
Yes.
तर एकंदरच पर्यटकांमध्ये खूप उत्साह आहे. आणखीन काही पर्यटक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. Where are you from आणि महाबळेश्वर फेस्टिवल होतं, काय सांगाल?
आम्ही मुंबईमधून आहे.
बरं, काय सांगाल तुम्ही? महाबळेश्वर फेस्टिवल होतोय, किती एक्सायटेड आहात तुम्ही?
खूप बरं आहे. खूप.
भरपूर आहोत, भरपूर आहोत. आम्ही दरवर्षी महाबळेश्वरला येतो, त्यामुळे आम्हाला एक बगीचा इथे किंवा महाबळेश्वरला एक तरी ट्रिप असतेच, म्हणून मुलांनाही इथे येऊन आनंद वाटतो.
बरं,
वातावरण चांगलं आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो.
महाबळेश्वर आवडतं ठिकाण आहे, पण महाबळेश्वरच्या आवडत्या ठिकाणामध्ये आता फेस्टिवल बघतोय, काय सांगाल?
हो, त्याच्याबद्दलच आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पुढे काय होणार आहे 2 तारखेला, हो, त्याच्याबद्दल वाचत आहोत.
बरं,
सगळ्या ठिकाणी बॅनर्स लागले आहेत, म्हणून एक उत्सुकता आहे की कसं होणार आहे, काय होणार आहे त्याच्याबद्दल.
तर एकंदरच आपण पाहिलं की बघू शकता अशा छान छान स्ट्रॉबेरीज आहेत. अशा स्ट्रॉबेरीचा अनुभव पर्यटकांना या निसर्गरम्य अशा मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाबळेश्वरमध्ये घेता येणार आहे. आणि असेच भरपूर स्टॉल, जसं हा बगीचाचा स्टॉल आहे जिथं strawberry with cream ice cream इथं मिळतं, तसेच असे अनेक स्टॉल्स पर्यटकांसाठी महाबळेश्वर पर्यटन उत्सवाच्या निमित्तानं खुले केले जाणार आहेत. कॅमेरामन यश मानेसह सुजित आंबेकर, महाबळेश्वर.